नमस्कार सेवक मित्रांनो, आज आपण पाहत आहोत की जे राजकारणी लोक ज्यांना कोणी ओळखत नव्हते, मोजत नव्हते, ते या मार्गाचे मार्गदर्शक बनून किंवा मंडळाच्या शाखेचे पदाधिकारी बनून सेवकांच्या भरोशावर राजकारण करीत आहेत आणि सेवकांच्या भरोशावर आपला राजनीतिक स्वार्थ साध्य करण्याचे प्रयत्न करीत आहेत. यामुळे या मार्गाच्या पदाला, मार्गदर्शक पदाला हानी पोहोचत आहे, या मार्गाला हानी पोहोचत आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गदर्शक किंवा मंडळाच्या पदावर असणारा व्यक्ती देशाच्या राजकारणात असणे हे योग्य नाही, यावर मी माझे आणि माझ्यासोबतच्या सेवक मित्रांचे विचार ठेवत आहे. सेवक मित्रांनो, सेवकांमुळे काही मार्गदर्शकांची राजनीतिक पार्ट्यांमध्ये चांगलीच पोहोच असते. सेवकांची संख्या पाहून किंवा दाखवून ती पार्टी त्या मार्गदर्शकाला पैसे देत असते आणि तो पैसा घेऊन काही मार्गदर्शकांनी हरामखोरपणा सुरू केला आहे. बाबा 23/9/1990ला आपल्या संदेशात देशाच्या राजकारणाविषयी सांगतात की देश में गंदा राजकारण है, गरीबों का जानलेवा राजकारण है, लोगों का खून पीने के लिए पूंजीपतियों के हाथ में देश है, लोकशाही बेईमानी के लिए आई है, संगदिल बनाओ, लोगों को हरामखोर मत बनाओ, कर्ज माफ करना हरामखोर के लक्षण है, इसलिए बाबा जगाने आए हैं, आप सेवक जागो, खुद कष्ट करो और देश को बचाओ. बाबांनी सेवकाला संगदिल बनवायला सांगितले आहे, हरामखोर बनवायला नाही सांगितले. आज काही मार्गदर्शक आपल्या राजनैतिक स्वार्थासाठी या मार्गाच्या नियमांना, नियमावलीतील नियमांना बाजूला ठेवून कार्य करीत आहेत. ते परिसरात होणाऱ्या इतर संस्थेच्या कार्यक्रमात जातात आणि मंडळाच्या नियमांना चुकीचे ठरवतात. त्यामुळे त्यांच्याशी जुळलेला सेवकसुद्धा मंडळाचे नियम चुकीचे आहेत असे समजून त्या मार्गदर्शकाच्या विचाराने चालत असतात. म्हणून अशा राजकारणी मार्गदर्शकापासून मंडळाला हानी पोहोचत आहे. याकडे मंडळांनी लक्ष द्यावे. आणि आमचे विचार आहे की जे कोणी मार्गदर्शक असे कार्य करीत असेल त्यांनी राजकारणच पाहावे किंवा मार्गदर्शक पदच पाहावे अशी सूचना त्या मार्गदर्शकाला मंडळांनी करावी. आणि नवीन मार्गदर्शक बनणाऱ्या सेवकाला सुद्धा पद मिळाल्यानंतर परिवारातील कोणताही व्यक्ती राजकारणात जाणार नाही अशी सूचना मंडळांनी त्यांना द्यावी. कारण मार्गदर्शकाचे कार्य आणि राजकारण्याचे कार्य हे वेगवेगळे आहेत, हे कधी एक होऊ शकत नाही असे मला वाटते. मार्गदर्शकाला धर्मनीतीने चालायचे आहे, राजनीतीला मार्गदर्शकाजवळ कोणता स्थान असायला नाही पाहिजे. भारतीय संविधान प्रत्येकाला स्वतंत्र मत देण्याचा अधिकार देतो, पण तो राजकारणी मार्गदर्शक सेवकांवर आपले मत थोपतो आणि तो शब्दाशब्दामध्ये सेवकाला फसवतो. तो सेवकांना सांगतो की शब्द ही भगवान है और शब्द ही शैतान है, म्हणून मार्गदर्शकाच्या शब्दाचे पालन करावे, मार्गदर्शक जसे सांगतो त्या पद्धतीने कार्य करावे असे सांगत असते. आणि नंतर मार्गदर्शक काय सांगतो की माझ्या घरचा हा व्यक्ती निवडणुकीत उभा आहे किंवा माझ्या पक्षाचा व्यक्ती उभा आहे, यालाच मतदान करा. मार्गदर्शक जरी चुकीचे सांगत असेल तरी साधारण सेवक मार्गदर्शकाचे शब्द भगवंताचे शब्द समजतो आणि सेवकांच्या याच विश्वासाचा फायदा तो राजकारणी मार्गदर्शक आपला स्वार्थ साधण्याकरिता करतो. आपण पाहतो की राजकारणात भ्रष्टाचार, अनैतिकता, स्वार्थीपणा भरला आहे आणि राजकारणात आपला नाव करण्यासाठी आपला इमानसुद्धा विकावा लागतो.
पण त्या उलट मार्गदर्शक पद आहे. मार्गदर्शकाला इमान हाच भगवान आहे असे समजून कार्य करावे लागते. नीतिनियमाने, विनम्रतेने, निष्काम कार्य करावे लागते. आम्ही असे म्हणत नाही की सेवकांनी राजकारणात जाऊ नये, पण या मार्गाच्या पदावर असलेल्या व्यक्तीने राजकारण करू नये असे आमचे म्हणणे आहे. सेवक राजकारणात जाऊन समाजाला सुधरवण्याचे प्रयत्न करीत असेल, राजकारणातील गंदगीला साफ करून आपल्या क्षेत्राला विकासाच्या वाटेने नेत असेल, अशा सेवकाला आमचा समर्थन आहे. पण आपल्या राजनीतिक स्वार्थासाठी मार्गदर्शक पदाचा वापर करणाऱ्या, त्या पदाची गरिमा खाली नेणाऱ्या, बाबांच्या शिकवणीच्या विरोधात कार्य करणाऱ्या मार्गदर्शकाला आमचा विरोध आहे. एकतर त्याने मार्गदर्शक पदाचा राजीनामा द्यावा किंवा राजकारण सोडावा. आज आपल्या देशात पार्टी पार्टीसाठी कट्टर लोक खूप आहेत आणि कट्टरता इतकी वाढली आहे की मित्र मित्रासोबत बोलत नाही. तू या पार्टीचा, तू त्या पार्टीचा, एकामेकाला शिव्या देणे, झगडे करणे सुरू आहे. सगळे आपल्या पार्टीच्या मागे जात आहेत, पण देशासाठी काय योग्य आहे याकडे कोणी लक्ष देत नाही. त्याच पद्धतीने आज आमचा मार्गदर्शक किंवा पदाधिकारी कोण्या एका पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि विरोधी पार्टीचे लोक त्यांना शिव्या देतात. त्यांच्याचबरोबर आमचे काही सेवकही त्यांना बोलतात. तर हे आम्हाला ऐकून होत नाही आणि वाईट वाटते की आमच्यासाठी परमपूज्य असलेला मंडळ आणि त्याच मंडळाचे पदाधिकाऱ्याला किंवा मार्गदर्शकाला वाईट शब्दात बोलले जात आहे. आमच्यासाठी आमदारा खासदारापेक्षा किंवा कोणत्याही राजनेत्यापेक्षा कितीतरी मोठे हे मंडळाचे पदाधिकारी आहेत, या मार्गाचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांना कोणी शिव्या देत असेल, त्यांचा अपमान करत असेल तर हे आम्हाला सहन होणार नाही. एकतर त्या व्यक्तीने राजकारण सोडावा किंवा पदाचा राजीनामा द्यावा, कारण त्यांचा झालेला अपमान त्यांचा नाही तर त्या पदाचा आहे आणि तो पद आमच्याकरिता सर्वात मोठा आहे. म्हणून त्या पदावर बसणाऱ्या व्यक्तीने त्या पदाची गरिमा कशी टिकून राहील याकडे लक्ष दिले पाहिजे. त्या पदाला अशोभनीय असे कार्य करू नये. बाबा म्हणायचे, मार्गदर्शन करनेवाला सामने है तो बाबा है. बाबांनी मार्गदर्शकाला विशेष असा महत्त्व दिला, अधिकार दिला. मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनामुळे सेवकाला परमेश्वरी कृपा समजली आणि त्यांचे दुःख दूर झाले. मार्गदर्शक पद हा साधारण पद नाही आणि हे या मार्गातील प्रत्येक सेवकाला माहीत आहे. पहिले कार्यकर्ता म्हणल्या जात होता, आता सुधारणा करून मार्गदर्शक म्हटल्या जाते आणि प्रत्येक जागी मार्गदर्शक शब्दाचा वापर केला जाते. मार्गदर्शक म्हणजे रस्ता दाखवणारा. म्हणून मार्गदर्शक पदावर बसलेल्या व्यक्तीने सेवकाला चांगला रस्ता दाखवावा. नियमावलीनुसार मार्गदर्शन करून परमेश्वरी कृपेचे गुण कसे पाहायचे, अनुभव कसे घ्यायचे ते सांगावे. मार्गदर्शक पद हा बाबांच्या आदेशाचा पद आहे. मार्गदर्शक बनल्यानंतर मान सन्मान, पद प्रतिष्ठा आणि बरेच अधिकार मिळत असतात. म्हणून या व्यतिरिक्त त्याने कोणतीच अपेक्षा करू नये. पण आज आपण पाहतो की ज्याला कोणी ओळखत नव्हता, कोणी मोजत नव्हता, त्याला मार्गदर्शक बनल्यानंतर, मंडळाचा पदाधिकारी बनल्यानंतर संपूर्ण परमात्मा एक समाज ओळखू लागतो आणि नंतर तो व्यक्ती त्या भरोशावर, सेवकांच्या भरोशावर आपला राजनैतिक स्वार्थ साधण्याचे प्रयत्न करतो. तर हे अत्यंत चुकीचे आहे.
सेवक मित्रांनो, या विषयावर तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मार्गदर्शक किंवा मंडळाचा पदाधिकारी राजकारणाशी जुळून राहणे हे तुम्हाला योग्य वाटते का हे सांगा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.